सावंतवाडीमधून मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. गणेशोत्सव म्हटला की कोकण आणि कोकण म्हटला की गणपती बाप्पा, हे समीकरणच वेगळं आहे. सावंतवाडी आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला परिचित असलेलं नाव अर्थातच सकल हिंदू समाजाचे जिल्हाध्यक्ष, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष, कोकण लाईव्ह ब्रेकिंगच्या माध्यमातून सडेतोड लेखन करणारे आणि भाष्य परखडपणे मांडणारे, विविध प्रश्नांना वाचा फोडणारे, व्यवस्थेला जाब विचारणारे, गेली 35-36 वर्ष जिल्ह्याच्या समाजकारणामध्ये, पत्रकारितामध्ये विविध विषयांवर परखडपणे आणि अतिशय मौलिक असं विचार मांडणारं व्यक्तिमत्व अर्थातच सीतारामजी गावडे. आज आपण त्यांचा बाप्पा अर्थातच गावडेंचा हा बाप्पा दाखवणार आहोत. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या पद्धतीने सीताराम गावडेंनी गेली कित्येक वर्ष वस्त्रहरण केलंय ते अनिष्ट प्रवृत्तीच्या लोकांचं, तीच थीम घेऊन गावडेंचा राजा बसलाय त्यांच्या निवासस्थानी. मी थेट जातोय बाप्पांकडे आणि आपण जातोय सकल हिंदू समाजाचे, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष, सडेतोड पत्रकारितेतून भाष्य करणारे, आपल्या लेखणीतून जाब विचारणारे सन्माननीय सीतारामजी गावडे साहेब. गावडे साहेब, चतुर्थीच्या आपल्याला शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या जीवनात जे जे तुमच्या मनाच्या इच्छा आहेत त्या पूर्ण करोत. आमच्या चॅनलच्या सुद्धा शुभेच्छा. गावडे साहेब, लेखणीतून वस्त्रहरण तर आम्ही रोजच बघतो, पण देखाव्यातून वस्त्रहरण कसं वाटतं?
खरं तर वस्त्रहरण हे रोजच होत असतं. म्हणजे सध्याच्या कुठच्या ना कुठच्या कारणाने हे वस्त्रहरणच होतंय. काही राजकीय असेल, काही सामाजिक असेल. आता ते सध्या विविध प्रश्न उपस्थित राहतात. महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि महिलांची जी दिवसाढवळ्या अब्रू लुटली जाते आणि त्या अब्रू लुटत असताना त्यांना वस्त्र पुरवायला त्या ठिकाणी कोण नसतो. आणि हे वस्त्र थांबायचं असेल तर कोणतरी श्रीकृष्ण जन्माला पाहिजे. म्हणून आताच्या पिढीने जे अध्यात्माकडे वळायला पाहिजे. अध्यात्माशिवाय मोक्ष नाही असं म्हटलं जातं, कारण गुरु हा कोणतरी लागतो. आणि या सृष्टीचा निर्माताच भगवान श्री विष्णू आहे आणि भगवान श्री विष्णूचे जे सगळे दशावतार 10 रूप आहेत आणि या 10 रूपातनं हे विश्व साकारलं गेलेलं आहे. आणि कुठेतरी परमेश्वराच्या इच्छेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळे आता अनेकांना अमेरिकेसारख्या प्रगत देशात सुद्धा अध्यात्माचा प्रसार होऊ लागलेला आहे. तिथे गणपतीचे पूजन होऊ लागले, तिथे श्रीकृष्णाचे कार्यक्रम होऊ लागलेले आहेत. म्हणजे हे सगळं द्योतक कशाचं आहे, तर आता लोकांना पण समजून चुकलंय याच्या पलीकडे दुसरं काहीतरी जग आहे आणि ते म्हणजे परमेश्वरी जग. आणि हे सगळ्यांना समजायला पाहिजे. आणि जे दिवसा ढवळ्या आता अब्रू लुटली जाते, आपल्या बायाबांड्याची आपली अब्रू लुटली जाते, त्यासाठी कुठेतरी कृष्णाने जसं वस्त्र पुरवलं, आपण रक्षा हातामध्ये धागा बांधतो, बहीण आपल्याला राखी बांधते. हे आपण तिथे कृष्ण होऊन त्या बहिणीची पाठराखण करायला पाहिजे, अब्रू वाचवायला पाहिजे.
आबरू.
हेच आपल्याला शिकवण आहे. आपला हिंदू धर्म आपल्याला हेच शिकवतो आणि त्याच्यातनं सगळ्यांना ही शिकवण मिळावी म्हणून हे माझ्या डोक्यातलं नाही, तर हे माझ्या मुलाच्या डोक्यातनं आलेलं आहे. याविषयी मुलगा म्हणाला, पप्पा आपण द्रौपदी वस्त्रहरण करूया. म्हणजे एक थीम चांगली आहे की लोकांना सध्या या दुनियेत काय चाललेलं आहे आणि गरजेचं आहे ते करूया.
गरजेची आहे.
त्याच्या त्याच्या डोक्याच्या सुपीक कल्पनेप्रमाणे त्यांनी संबंधित याला चित्र बनवायला सांगितलं, अशी चित्र बनव. त्यानंतर इथे जे बाकीचं सगळं बॅकग्राऊंड म्युझिक आहे ते 2-4 दिवस सतत डोकं त्यात घालून रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत पण तो झोपलेला नाहीये आणि ते त्यांनी सगळं करून हे सगळं केलं. घरातले सगळे माझे पुतणे असतील, भाऊ असतील, त्यांना सगळ्यांनी मदत केली.
सगळ्यांची
आणि या सगळ्या मदतीतनं आमच्या गावडेंचा राजा म्हणजे माझ्या 22 कुटुंबाचा हा गणपती आहे.
अधिपती.
आम्ही सगळे एका चित्ताने, एका मनाने, एका दिलाने इथे वावरत असतो.
आता ह्याच विषयावर थोडंसं तुम्हाला थांबवतो. गणपती बाप्पा म्हटल्यावर कोकणातली जी भावंड आहेत किंवा डीएनएतली रक्तातली जी नाती आहेत ती एकवटतात. अलीकडच्या काळामध्ये हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो ही विकृती वाढते आहे. आपल्या कोकणात मात्र ही संस्कृती जोपासली जाते. एकत्र कुटुंब पद्धती. आता तुमचे जे वृत्तपत्र आहे त्याचं नाव सुद्धा तुम्ही छान ठेवलंय, मला खूप आवडलं ते, आमची एकजूट. म्हणजे आमची एकजूट, कारण एकी जिथे असली तिथे पराजय नसतो. एकीमध्ये फार मोठं बळ आहे. आपल्याला लहानपणापासून गुरुजनांनी शिकवलं आहे. कोकणातला गणेशोत्सवात सगळी भावंड तुमची तर एकत्रच राहतात गुण्यागोविंदाने कितीतरी वर्ष आम्ही सुद्धा पाहतोय. पण काही जे युरोपमध्ये असतील, अमेरिकेत असतील, कुठेही असतील, ती सगळी भावंड एकवटतात आणि गणेशोत्सव साजरा करतात. गणेशोत्सव एकत्र कुटुंब पद्धतीचा एक वेगळा संदेश देतो. त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तुम्ही बोलला एकत्र कुटुंब. माझं कुटुंब 100% एकत्र कुटुंब पद्धतीवर भर देतो. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो, म्हणजे माझ्या हृदयाला म्हणजे जी घर करून गेलेली घटना सांगतो. माझा दुसरा मुलगा ज्यावेळी दूध पाजवताना सिस्टरकडनं तो अनकॉन्शियस झाला आणि ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये त्याला गोव्याला ॲडमिट केलं गावस हॉस्पिटलमध्ये, म्हणजे मला समोरची परिस्थिती बघून मला काय राहवत नव्हतं, मी तिथे राहू शकलो नसतो. हे माझ्या भावाने, म्हणजे 4 नंबरचा माझा भाऊ आहे, त्याने ओळखलं आणि म्हणाला तू इथे थांबू नको, मी थांबतो. आणि भावाने माझी सुट्टी घेऊन त्या ठिकाणी माझ्या मुला ठिकाणी थांबला माझ्या मुलाबरोबर. म्हणजे हे जे क्षण आहेत ना, म्हणजे आमची जी भावकी आहे, माझे जे भाऊ आहेत ते आम्ही असं बोलताना काही एकमेकांशी असो, पण आमची भावकी घट्ट आहे, 100% घट्ट आहे.
ही संवेदनशीलता जी आहे, जीवाला जीव देणे.
मी काय सांगतो, माझे पाच भाऊ, एक भाऊ नाही आहे आमच्यात, पण आमची भावकी शेवट घट्ट आहे आणि ती तशीच घट्ट राहणार. आमची वहिनी कधी आम्हालाच वहिनीसारखे वाटले नाही, आमच्या बहिणीसारखेच वाटलं. त्यामुळे आमचं कुटुंब हे समोर एकोपणे टिकवणं, एकमेकांच्या प्रसंगाला जाणं, धावून जाणं, त्यावेळी कोण बघत नाही हा भाऊ काय माझ्या विरुद्ध काय बोललो ना, भाऊ 100% उभा राहणार, मला खात्री आहे. ही आमची ताकद आहे. आणि ही सगळी ताकद घेऊन, ही ताकद कधी होते, एकत्र कुटुंब ही पद्धती नष्ट झाल्यामुळे हे सगळे व्यभिचार घडायला लागलेले आहेत.
नक्कीच. बरोबर.
म्हणजे मुलांकडे, आपल्या लहान मुलांकडे लक्ष द्यायला कोण नाहीये.
त्याच्यामुळे हे सगळे व्यभिचार घडले.
तुम्ही खूप सुंदर विषय मांडलेला आहे. ह्याच वर्षी तुमच्या घरात एक सुनबाई आलेले आहेत. तुमच्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये त्यांच्यामध्ये हा संस्कार संक्रमित होतो. अलीकडच्या काळात ज्या मुली आहेत त्या फक्त नवऱ्याला घेऊन वेगळं कुठेतरी त्यांचं अस्तित्व निर्माण करतात. हा संस्कार टिकवण्याची काय गरज वाटते?
बोललोच नाही, एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय, आपल्या एकमेकांच्या सुखदुःखात आपण त्यावेळी सहभागी होतो. जर समजा एखाद्या भावाच्या मुलाला काही माझ्या बरं नसेल तर आम्ही सगळे कुटुंब त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जाऊन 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 त्या ठिकाणी त्याला मदत करतो, भावाला घरी पाठवतो. हे जे चालतं ना आपल्या ऋणानुबंध जे आहेत ना, हे जोपासलं तर एकत्र कुटुंब हे जोपासलं जातं. आणि एकत्र कुटुंब जोपासल्यामुळे जे संस्कारांचे आदानप्रदान आहे, संस्कारांची आदानप्रदान ती त्या ठिकाणी होते आणि कुटुंबातली व्यक्ती वायात जात नाही. 100% मला अनुभव आहे. आता माझे पुतणे असतील, मी 100% खात्रीने सांगू शकतो ना, माझा एकही पुतण्या चुकीचं काही करणार नाही, मला खात्री आहे. कोणी सांगू दे.
तो तसा संस्कार कुटुंबातून
संस्कार घेऊन जन्मलेला आहे आमच्या घरात. आमचा भाऊ त्याला म्हणजे भावांच्या आणि सगळ्यांची शिकवणच आहे. मी म्हणून चुकीचं 100% करणार नाही.
चुकीचं काय ते करायचं नाही.
माझ्या एकाही पुतण्याला कसलंही व्यसन नाही, म्हणून आम्ही खंबीरपणे त्या व्यसनाविरुद्ध लिहू शकतो.
नक्कीच नक्की. शेवटचा एक मुद्दा अजून एक महत्वाचा वाटतं. अलीकडे तुम्ही जी काही मालिका चालू केलेली आहे आणि आजच एक मोठी घटना पण घडलेली आहे, त्याच्यावर पण मी भाष्य करणार आहे. बुद्धीचा, कलेचा अधिपती आपण पूजतो आणि बऱ्याचदा यांची जेव्हा मिरवणूक होते, इकडे कोकणात तो प्रकार कमी आहे, पण आमच्या घाटमाथ्यावर अक्षरशः म्हणजे शिला जवान होई मुन्नी बदनाम होई अशी गाणं लावली जातात आणि कुठेतरी बियरचा घोट त्याच्या पोटामध्ये असतो आणि ओटामध्ये शिला असते, पोटात बियरचा घोट असतो. अधिपतीचं किंवा गणपती राजाचं असं स्वागत करणं किती विकृती आहे.
खरं तर मी सांगू तुम्हाला, ही विकृती आहे. गणपती हा गणपतीच्या ठिकाणीच आहेत. मला गणपतीला ते वेगवेगळी रूपं देतात ना, शिवाजी महाराज करतात, लोकमान्य गंगाधर टिळक करतात, सावरकर करतात, अन्य काही काही रूपं देतात, त्यांची रूपं त्यांच्या ठिकाणी आहेत, पण गणपती हा गणपतीच आहे, तर अन्य रूपात पूजू नये अशी माझी भावना आहे.
शेतकरी करतात, गणपतीच पाहिजे,
कारण गणपतीला विद्येचा देवता म्हणतात आणि आधिपुधीचा मान त्याला गणपतीला आहे.
नक्कीच.
प्रत्येकाला प्रत्येकाचा दर्जा. रुपेश पाटील हा रुपेश पाटील आहे ना, रुपेश पाटीलची जागा सीताराम गावडे घेणार का? तर नाही. मग रुपेश पाटीलचा मान मुद्दा आहे, रुपेश पाटीललाच दिला पाहिजे. त्यामुळे गणपतीला जे काही गणपतीचं मूळ रूप आहे आणि गणपतीला जी आवडणारी भक्तगीतं आहे तीच लावली पाहिजे.
त्यांच्याच मूळ रूपात. तीच लावली पाहिजे,
डीजेच्या तालावर नाचणारी ही गणपतीला कधी म्हणजे आवडणार नाही. हे गणपतीच्या आणि आपल्या हिंदू संस्कृतीच्या विरोधात आपण करतो. मग असे साजरे सण केल्यामुळे ही सध्या दुष्ट प्रवृत्ती वावरते ना, ही यामधूनच सगळी दुष्ट प्रवृत्ती येते.
म्हणूनच मी विचारलं.
कारण आपण सकारात्मक ऊर्जा निर्माणच करत नाही, ही सगळी नकारात्मक ऊर्जा आहे. तुम्ही म्हणतात मद्यप्राशन करून आज गणपती समोर नाचणारी लोक आहेत, आम्ही बघतो डीजेच्या तालावर गणपतीने सांगितलं का धागण ढिंगण घालून डीजे तालावर, अजिबात नाही. बाप्पाचं विसर्जन ज्यावेळी तुम्ही देवाची उत्तर पूजा करता आणि बाप्पाच्या डोक्यावरून 3 वेळा तांदूळ खाली घेता, त्यावेळी बाप्पाचं विसर्जन होतं. त्या मातीची मूर्ती त्या मातीची मूर्तीची विटंबना होऊ नये, म्हणजे कुठे हात तुटला कुठे, म्हणून ते आपण एखाद्या पाण्यात नेऊन विसर्जित करतो, ही त्यामागची भावना असते.
पद्धती.
पण त्याला जे आज रूप मिळते ना, डीजेच्या तालावर नाचणारी तरुणाई, धागडधिंगाणा रात्री 2-2 वाजेपर्यंत दारू पिऊन नाचणारी तरुणाई, त्यामुळे ह्या अध्यात्माला कुठेतरी गालबोट लागतं आणि त्याचं प्रायचित्त संबंधित जे कोण करतात ना त्यांना आज ना उद्या हे भोगावं लागतं.
त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये
हे 100% शाश्वत आहे, ते भोगावंच लागणार. कारण देवतेकडे तो 62 विद्या कलेचा देवता आहे, त्याच्याकडे अशा प्रकारचं चुकीचं काम करूच नाही. म्हणून आपण देवाला सांगणं करताना पण करतो, तुझी बाबा अमुक दिवस सेवा चाकरी केली, सेवा करताना कळत नकळत माझ्याकडनं काही चूक अपराध झाला असेल तर पोटात कशाला म्हणतो की आपल्याकडे आपण मानव जातीत आहोत, आपल्याकडनं कळत नकळत काही ते घडू शकतं. पण ते जाणून बुजून करतात ही लोक जे नाचतात ना, तुम्ही म्हटलं दारूचा पेग टाकतात आणि ही जाणून बुजून केलेली काम असतात, ते आज ना उद्या त्यांना 100% ते पाप फेडावं लागतं. त्या माझी एक सगळ्यांना विनंती आहे, गणपती हा गणपतीच्याच रूपात, राजेशाही रूपात बसलेला चांगल्या प्रकारे राजा आहे, त्याला राजेशाही रूपातच सिंहासनावर बसलेला पाहिजे.
राजा आहे,
त्याला कुठेतरी शिवाजी महाराज करणे, सावरकर करणे, लोकमान्य गंगाधर टिळक करणे, आणि आता विठ्ठलाचं रूप काही जण करतात, काही जण स्वामी, प्रत्येक जणांचं महत्व त्या जाग्यावर आहे 100%.
त्यांना त्यांच्या मूळ रूपात
स्वामी समर्थांचं महात्म्य त्या जाग्या रूपात आहे, साईबाबांचं महात्म्य त्या रूपात आहे. त्यांना गणपतीचं रूप देऊ नका, त्यांच्या रूपातच त्यांना ठेवा आणि तुमचा चतुर्थी उत्सव साजरा करा.
दर्शक मित्र हो, अतिशय सुबक आणि सुंदर असा विचार मांडलेला आहे. ज्याची जी ख्याती आहे, ज्याची जी माती आहे आणि ज्याची जी नाती आहेत तिला तळा न देता मूळ रूप जे आहे ते. आणि आपण पुन्हा एकदा मी मूर्तीकडे येतोय, अतिशय सुंदर सुबक आणि जाज्वल्य आणि खरं तर चिरंतन आध्यात्मिकता असलेलं हा गावड्यांचा राजाचं रूप सुंदर असं आहे. त्यांचा अगदी तुम्ही मुकुट जरी बघितला तरी तो एक वेगळ्या पद्धतीचा मनाला आल्हाददायक आणि भक्तांना आकर्षित करणारा मुकुट आहे. खाली अगदी त्यांचं तुम्ही वस्त्र बघितलं, सगळं काही जे आहे ते मूळ आहे. आणि गावडे साहेब जे आहेत ते आध्यात्मिकतेचे फार मोठे धणी आहेत. त्यांच्या आध्यात्मिकतेचा विषय फार गंभीर आहे. ते गाऱ्हाणं सुद्धा सुंदर अनेकदा आपण दाखवलं पण आहे, सुंदर आणि सुबकरित्या ते करतात. शेवटचा प्रश्न, ह्या वर्षी बाप्पाकडे काय विशेष मागणं केलं? कारण प्रत्येकाचं मागणं असतं की कुटुंबासाठी मागतात, कोणी काय मागतात, पण सीतारामजी आपण या वर्षी आपल्या लाडक्या गावडेंच्या राजाकडे काय म्हणजे काय मागणार आहात किंवा काय मागितलं असेल, मनामध्ये काय इच्छा प्रकट केली असेल?
खरं तर मी या मताचं आहे की देवाकडे काही मागायचं नसतं, देव सगळं जाणतो, याला काय पाहिजे, याला कुठे कमी आहे, हा किती परिश्रम करतो, हे देवाला सगळं मागितल्यानंतर आपली पुण्याई कमी होते, बँक बॅलन्स आहे तो.
बरोबर,
जेवढी तुम्ही पुण्याई करणार तेवढे तुमच्या बँकेमध्ये तो बॅलन्स होणार. आणि आपण कशी पैशाची गरज भासली की काढायला जातो, म्हणजे तो बॅलन्स कमी झाला. ज्यावेळी आपण देवाकडे मागतो ना तो बॅलन्स आपण कमी करतो. देवाला माहिती आहे ना, हा माझी भक्ती करतोय, हा कुठे चुकीचं काम करत नाही, तर याला याच्या पाठीशी मला 100% राहायला पाहिजे, देवाला पण माहिती आहे. परंतु आम्ही हा गणपती पूजत असताना माझा जो संपूर्ण गावडे परिवार आहे, माझा 22 जणांचं माझं कुटुंब आहे, लग्न होऊन गेलेली माझ्या मुली असतील, या सगळ्यांना तू निरोगी दीर्घायुष्य दे. त्यांच्या मनात जे ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सगळ्या परिपूर्ण कर. दोन वेळचं अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत.
मूलभूत गरजा, आरोग्य, शिक्षण.
आमच्याकडे काय मोठमोठ्या गाड्या नाहीत, माझ्या भावांकडे पण मोठमोठ्या गाड्या आहेत, पण माझे सगळ्या भावांचे कुटुंब सुखी सुखी समाधानी आहेत.
कष्टाळू. आणि कष्टाळू.
आपल्या शेतात राबतात, कष्ट करतात, कोणाचं मेहरबानीचं खात नाही. एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे सगळं टिकून आहे. त्यामुळे मी गणपतीकडे एवढंच मागतो, प्रत्येकाच्या सगळ्या इच्छा आकांक्षा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण कर. जे समाजात वाईट चुकीच्या काय प्रवृत्ती सध्या डोकं वर काढतायत, चुकीच्या प्रवृत्ती, त्यांना वेळीच तू तुझं महाकाय रूप दाखवून वेळीच त्यांचा बंदोबस्त कर.
त्यांना तेच.
संपूर्ण माझ्या ह्या हिंदुस्थानातल्या आया बहिणींचं संरक्षण कर.
संरक्षण कर.
त्यासाठी पुन्हा एकदा श्रीकृष्णाचं रूप ह्याच्या देऊ दे म्हणून आम्ही श्रीकृष्णाचं रूप दिलेलं आहे. सगळ्यांचं संरक्षण कर आणि जातीय व्यवस्थेवर आधारित जे काय सध्या सुरू आहे, हा उठाव करतो, तो उठाव करतो, तो उठाव करतो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हम सब हम सब एक आहे म्हणून सगळे गुण्या गोविंदाने नांदले पाहिजेत.
त्याला कुठेतरी गुण्या गोविंदाने, हा.
हे बाकीचं काय आहे ते राजकारणासाठी ठीक आहे, राजकारण हे राजकारण होत राहणार. आपण जे काम करत असताना सामाजिक दृष्टिकोन आणि सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून जर काम करत राहिलं तर परमेश्वर आपल्या नेहमी तथास्तु म्हणत असतो.
सामाजिक
आपण काय म्हणायचं, रुपेश पाटीलचं बरं कर, तथास्तु म्हणणार.
तो तर बरोबर.
मी रुपेश पाटीलचं बरं नाही करत मला देव तथास्तु म्हणणार, म्हणजे सुरुवात माझ्यापासून होणार ना. म्हणून देवाकडे मागताना पहिल्यांदा सगळ्यांचं बरं मागायचं.
नक्कीच, नक्कीच. सगळ्यांचं त्या आपलं बरोबर.
देव प्रत्येक गोष्टीला देव तथास्तु म्हणत असतो. म्हणजे सुरुवात म्हणून आपल्यात एक म्हण आहे बघा, दुसऱ्याला काळ लावताना आपल्या पहिल्या हाताला काळ लागतं, बरोबर ना?
हाताला लागतं, बरोबर आहे.
म्हणजे देव काय म्हणतो, तथास्तु, त्याला लावतो ना, तुला पहिले लावून घे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
हे त्याचा हा त्याचा मती हा त्याच्यातला मतितार्थ आहे.
मर्म आहे, मर्म आहे.
त्यामुळे प्रत्येक काम करत असताना परमेश्वराला स्मरून केलं ना तर 100% होतं. माझं कुटुंब एकत्र आहे म्हणून भरपूर जणांचे डोळे असतात, हे गावडे कुटुंब एकत्र राहतं, एकत्र राहतं, एकत्र राहतं, हा ते वेगवेगळे जायला पाहिजे असं असं कधी होणार नाही.
समाजाचं काय, <laughs>
कोणाची स्वप्न मी तुम्हाला गणपतीला साक्ष ठेवून सांगतो, कोणाची हा कधीच कोणाची स्वप्न साकार होणार नाही.
कोणी किती विघ्न आणला तरी विघ्न अर्थ आहेच.
आम्ही खंबीर आहोत. आम्ही आता सध्या 4 भाऊ आहोत, माझे सगळे पुतणे आहेत, आम्ही खंबीर आहोत ना, तोपर्यंत आमचं कुटुंब अभेद्य राहणार. आणि गावड्यांचं कुटुंब जे आहे, गावडेंचा राजा जो आहे तो वर्षानुवर्ष अशाच पद्धतीने आमचा उत्सव साजरा होणार.
क्या बात. राजाच येतो. क्या बात. नमस्कार. खूप एक त्यांचे डोळे सुद्धा पाणावले. आपल्या चिरंजीवांची घटना त्यांनी सांगितली. त्याच्यानंतर आपल्या भावांवर, आपल्या वहिनींवर आणि आपल्या पुतण्यांवर निस्सीम प्रेम करणारा हा माणूस सच्चा दिलाचा आहे, नेक दिल आहे आणि म्हणूनच विघ्नहर्ता त्यांच्या जीवनातली सगळी विघ्न जी आहेत ती नक्कीच दूर करेल या अपेक्षेने मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी. आपण पाहतोय गावडेंचा राजा आणि पुन्हा मी एकदा येतोय गावडेंच्या राजांनी केलेलं द्रौपदी वस्त्रहरणाचा हा सुंदर असा देखावा चलचित्र.